ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी मराठा समाजाचं आंदोलन गेल्या 5 दिवसांपासून मुंबईला सुरू होतं आणि या आंदोलनाला रसद पुरवण्यासाठी भाग्यश्री हॉटेलचे मालक हे देखील गेले होते. एक दिलदार हॉटेलवाला या मालकाला आपण म्हणूया, कारण धाराशिवमधून मुंबईला तब्बल 900 डझन केळी, फरसाणचे पुडे, त्याचबरोबर अनेक साहित्य घेऊन ते मुंबईला गेले होते. आपल्यासोबत भाग्यश्री हॉटेलचे मालक आहेत, आपण त्यांच्याशी दिलखुलास चर्चा करूया. साहेब, तुम्ही मुंबईमध्ये म्हटला होता की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हॉटेल चालू देणार, म्हणजे चालू ठेवणार नाही.
नाही.
आज आरक्षण मिळालंय, कसं बघता याकडे?
चांगली गोष्ट आहे. आपण म्हणलं होतं जेव्हा आमचे पाटील साहेब उठते त्या दिवशी आपण परत चालू करू हॉटेल. आज उठल्यात म्हणता तुम्ही, आता मला तुमच्याकडूनच माहिती पडलेला आहे. आज उठलेले आहेत, उद्या घरी येते, तरी पण आपण शुक्रवारी हॉटेल उघडणार आता. अजून 2 दिवसानंतरच हॉटेल उघडणार आपण. आणि आपला पाठिंबा राहणारच आहे, सगळ्यांनाच पाठिंबा असतो, त्यामुळे राहणारच आहे. कारण की सगळ्यांचा लढा एकसारखाच आहे आणि त्याला यश आलंय, त्याच्यामुळं सगळे आपले सगळ्यांचेच आभार. आणि त्याच्यामुळे कसं आहे, आपल्याला आपण सध्याला भारतात राहतो, सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे. सगळे आज आपले मावळे तिथं गेलेले उपाशी तपाशी समजा पावसा पाण्यात तिथंच होते, त्यांचे हाल व्हायला लागले म्हणून आपण घेऊन गेलतो. आपण आयशर भरून नेलता एक, म्हणजे आपला हत्तीच नेलता. आमचा फेमस डायलॉग बी माझं कामच हत्तीशिवाय नसतंय, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि आपले काय कोणाच्या ही नसतंय, सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला बोलता बी येत नाही ना, अंगठा छाप माणूस आहे आपण, जे मनात येतंय ते बोलतो.
नाही, अंगठा छाप जरी असेल तर दिलदार आहेत आपण.
दिलदार तीच आहे ना, मग पब्लिक मुळेच आहो ना आपण. आज आपल्याला पब्लिक सपोर्ट देते म्हणून आपण सपोर्ट द्यायला लागला. त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्यामुळे आपला धंदा चालतो. आपण बी त्यांच्यासाठी हे केलंच पाहिजे, त्याच्यामुळे आपण दिलदार बी आहो आणि त्या जनतेत राहणारी माणसं आहो आपण. सगळ्यांना सपोर्ट करायच लागणार आहे आपल्याला.
इतकं मोठ्या प्रमाणात अन्नधान्य नेलं होतं, म्हणजे मराठा समाजातील जे आंदोलन करतो त्यांना खायला नेलं होतं आपण. कुणी सुचवलं होतं का मनाने हे सगळं केलं?
नाही नाही, मनानं. बातम्या पडायला लागल्या तिथं परशाला, मग म्हणलं आपलं कर्तव्य आहे की आपले बांधव आज तिथे गेलेले आहेत, त्यांची आपदा नाही झाली पाहिजे, त्यांना काय ना काय खायला भेटलं पाहिजे. मग आपण फरसान, बिस्किट पुडे, परशाला बिसलेरी बॉटल, केळी, आपण भरपूर आयटम नेलते, ते बी चांगले नेलते. आपण तसं नाही की न्यायचंय म्हणून काही बी नेलं नव्हतं. सगळं चांगला माल घेऊन गेलतो, एक नंबर मध्ये घेऊन गेलतो. असं नाही की आपण वाटायचं म्हणून काही बी नेलं नव्हतं. समोरच्या माणसानं खाल्लं तर आपल्याला आशीर्वाद द्यावा त्या हिशोबानं घेऊन गेलतो. आणि आम्ही लेकरा बाळात गेलतो, आमची बायको, माझ्या 4 वर्षाचं लेकरू, टेम्पोत प्रवास करून गेलतो मी. माझी गाडी
तो व्हिडिओ पाहिला मी, तुम्ही टेम्पोत गेला होता, तुमची जी गाडी होती ती तुम्ही घेऊन गेला नव्हता.
नाही.
म्हणजे सर्वसामान्यासारखं आपण त्या ठिकाणी जाऊन
100%, 100% एकदम म्हणजे साधा माणसाने की आपण त्यातलेच. आज कष्ट करायचा म्हणून आपण त्यातच गेलतो. आपण गाडी बी नेली नव्हती. आम्ही जाताना बी टेम्पोतच गेलो आणि येताना बी आम्ही टेम्पोतच आलो.
रातभर बी जागत गेलो आणि येताना रातभर जागत आलो आम्ही, आयशर मध्ये आलो माघारी.
सरकारनं आरक्षण दिलेलं आहे आता जस्ट, म्हणजे त्यांना GR दिलेला आहे. तो जरांगे पाटील साहेबांनी GR देखील हातात घेतला, आता उपोषण देखील सोडले. पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे, तुम्हाला काय वाटतंय आता?
सरकारचे बी आभार, लवकरात लवकर निर्णय घेतल्यामुळं, कारण की 5 दिवस झालं त्यांनी अन्न पाणी काय खाल्लेलं नव्हतं, त्याच्यामुळं सगळे मावळे तिकडं सणासुदीचे गेलेले होते, कोणी सण बघितलेला नाही. आपल्या इथं लक्ष्मी असतात, आपल्या इथं भारतात म्हणजे लक्ष्मीचा सण ही म्हणजे आपल्या सध्याला वर्षातून येणारा आपल्या बायांचा समजा ह्यांचा समजा एक उत्सव असतो की लक्ष्मी बसाव्या, म्हणजे गणपती आले म्हणजे आपल्याला एक मोठा सण आहे आपल्या वर्षातला. मग त्याच्यामुळं आज ह्या बारीनं कुणाला सण करता आलेला नाही, काय केलं नाही, कुणी कुणी लक्ष्मी बांधून टाकलेले आहेत, कारण की आपले तिकडं घरचे गेल्यामुळं.
बरोबर.
त्याच्यामुळं सरकारचे आभार, लवकरात लवकर निर्णय घेतल्यामुळं सगळ्यांचे आभार.
काय वाटतं लोकांना अशी मदत करताना आनंद वाटतो? कारण आपण इतर लोक याच्या अगोदर देखील बघितलेले आहेत, त्यांनी अशी मदत कधी करताना बघितलं गेलं नाही. पण तुमचं हॉटेल नवीन आहे, लोकांचा आशीर्वाद मिळतोय हॉटेलला, धंदा पण चांगला चालतोय आणि तुम्ही तशी मदत देखील करताय. यापुढे कसं तुम्ही या समाज उपयोगी म्हणजे बघणार आहेत?
नाही नाही, ज्याला गरज पडेल त्याला मदत होणारच आपल्या हॉटेलकडून. मी त्याच्या आधी म्हणलो होतं आपल्याला, आपण अनाथ लेकरं हे असो कुठं बी असो आपण मदत पोच करणारच आहोत. आपल्याला फुल नाही भेटत तर फुलाची पाकळी आपण देणारच आहोत. आपल्याला चाराने भेटू दे, आपण त्यातले 5 पैसे ठेवून बाकी अनाथ लेकरांना वाटप करणारच आहोत. त्यातून एक भाग आहे की आपल्याला काय ना काय करायचंच आपल्याला, त्याच्यामुळे आपलं चालूच असते. आमच्या नवरा बायकोचा ती विषय चालूच असते. आमची बायको काय समोर येत नाही फेसला, पण मी असतो, पण कल्पना बायकोच्याच असतात आपल्या, ही नाही ही करू, ती नाही ती करू.
बर बर
त्याच्यामुळं प्रधानने आपल्या बायकोला सारखंच राहिलेलं आहे. मध्ये बघितलं तुम्ही तिरी म्हणल्यामुळं सगळ्यांनी गलत फीमी केली ती आपल्याला, कारण की आपण थोडी शिकलेलो आहोत.
नाही ना, बरोबर.
स्त्री म्हणायचं थ्री म्हणलं मी, त्याच्यावर बी लोकांना काय कमेंट केल्या, कोणी काय उडले त्याचे ना आपल्याला चिंता, उलट चांगली गोष्ट आहे.
नाही, कमेंट होतच असतात.
परत आपली अजून माझी प्रगती होती की माणूस काय जणाची खुशी होती, काय जणाच्या टिंगल्या चांगल्या होत्या.
म्हणजे ज्या आता कमेंट जर वाचल्या, 2 कमेंट वाईट असल्या तरी 100 कमेंट चांगल्या असतात तुमच्याबद्दल.
100%, कारण की सगळ्यांना माहिती आहे की माणूस जे आहे ते तोंडावर बोलतोय, मागं काहीच ठेवत नाही, मनात काय नाही, आपल्या कपटच नाही, कोणा एकच नाही.
मनात काय नाही.
तुम्ही आजपर्यंत भेटले असते हेडो विरोधात कोणाच्या नसतात, काय नसतात, आपला धंदा भले ना आपण बोले.
ज्याच्या मनात कपट नसते त्याला देव भरभरून देते.
100% 100%.
काय म्हणता यावर?
एक नंबर. मी तीच सांगतो की देवाची कृपा बी आणि पब्लिकची कृपा बी आपल्यावर.
आरक्षण भेटल्यामुळे,
आरक्षण भेटल्यामुळं सरकारचे बी आभार आणि सगळे आपले मावळे गेलेले मुंबईला खुश होऊन आलेले आहेत, त्यांचे मनाबद्दल आभार. धन्यवाद.
हे होते भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मळकेजी. माणूस एकदम अंगठा छाप आहे ते स्वतःच बोलतात, मात्र दिलदार देखील त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठे आहेत. मराठा आंदोलकांना खाण्याचं साहित्य धाराशिवमधून ते मुंबईला घेऊन गेले, त्यामुळे कुठेतरी त्यांचं कौतुक या ठिकाणी होताना पाहायला मिळतंय. आरक्षण मिळालंय त्यामुळे त्यांनी सरकारचं देखील आभार मानलेला आहे. अझरुद्दीन शेख.